नाव कसं माहिती, बरोबर ना? तर पटवर्धन माझा मित्र ज्याच्याकडून तुम्ही हा चा बंगला भाड्याने घेतलाय त्यानेच सांगितलं मला तुमच्याबद्दल. तुमचं नावही त्याच्याकडून ऐकलं होतं आणि कळालं देखील होतं. आणि मी तुमचा शेजारी समोरच्या बंगल्यात राहतोय, माधवराव देशमुख. माधवराव समोरच्या बंगल्याकडे बोट दाखवत म्हणाले. जुईकडून माहिती झाल्या तर त्यांनी काही नमूद केलं नाही. Nice to meet you. छान वाटलं मिस्टर देशमुख तुम्हाला भेटून, असं देखील आता ते इथे म्हणतात. त्याने हात पुढे केला. मिस्टर देशमुख नको, आबाच म्हणा मला, असं देखील आता ते माधवराव जे आहेत ते म्हणतात. माझं नातं आणि कॉलनीतील काही तरुण मंडळी मला याच नावाने आवाज देतात. बरं चालेल आबा, पण मग तुम्हीसुद्धा मला अहो जाऊ नका करू. अरे अरे तुरेवरच म्हणा. तुम्ही कॉलनीतल्या तरुण मंडळीला हाक मारतात तशीच. Why not? बरं, इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये आहेस तू असं कळलं. आबांचं बोलणं कधीच दोन तीन वाक्यांवरती संपायचं नाही. मग समोरचा माणूस नवखा असेल तरीही चालेल. हो, मागच्या महिन्यात इकडे ट्रान्सफर झालेली सिव्हिल लाईन्समधल्या ऑफिसला. हो तिथेच. चांगलं आहे मग, ऑफिस जवळ आहे इथून. त्याने होकारार्थी मान हलवली. बरं, इथे कुठे होता तू राहायला? म्हणजे नागपूरमध्येच की का? तर आता आबा खूप सारी चौकशी करू लागतात. माझे वडील सरकारी नोकरीत होते. सारख्या ट्रान्सफर होत राहायच्या, त्यामुळे एका ठिकाणी असं काही राहिलेलंच नव्हतं. आम्ही बऱ्यापैकी महाराष्ट्र फिरून आलो आहोत. अरे मग आपण एकाच नावाचे प्रवासी. मी फॉरेस्ट ऑफिसर होतो. कामाच्या निमित्ताने माझाही अख्खा महाराष्ट्र पालथा घालून झाला आहे. महाराष्ट्राच्या बाहेरही राहिलो आहे. रिटायर होऊन दहा वर्ष झालीत आणि म्हणजे निसर्गाच्याच सानिध्यात आयुष्य गेलं म्हणायचं तुमचं, असं आता इथे ते ते जे आहेत प्री पी निवासन ते आता इथे आबांना असं म्हणतात. अजून गेलं नाही, बरंच बाकी आहे. बरं का? माधवरावांच्या चेहऱ्यावर हसू. सॉरी, तसं म्हणायचं नव्हतं मला, म्हणजे माझ्या म्हणण्याचा तात्पर्य असं आता इथे तो म्हणतो. कळलं रे, गंमत केली. आबा आता त्याला म्हणतात. माझ्या घरी मी, माझी पत्नी, माझा मुलगा, सून, नातं असे पाच जण असतो. तू एकटाच असतोस का? असं देखील आबा त्याला विचारतात.
म्हणजे तू एकटाच आलाय का इकडे? तुझे घरचे, तुझे फॅमिली, बाकी सगळे कुठे आहेत? माझ्या घरचे जबलापूरला आहेत आणि बाकी कुणी नाही, कारण लग्न व्हायचंय माझं. त्याच्या घरच्याविषयी त्याने जास्त माहिती दिली नाही. अच्छा असं व्हय, म्हणजे तुझं लग्न व्हायचंय, म्हणजे सध्या एकटा जीव आणि सदाशिवच आहेस तू. तसं म्हणू शकता तुम्ही, असं आता इथे तो म्हणतो. सुधाकर दीक्षित, ज्याचा हा बंगला आहे, खूप चांगला मित्र होता माझा. त्याला आणि मला दोघांनाही गार्डनिंगची भारी हौस. तो गेला आणि त्याने फुलवलेली बागही सुकली. असो, पण कुणीतरी राहायला येणार आहे हे कळाल्यावर दादूला म्हणजेच इथे काम करणाऱ्या माणसाला, माळ्याला माझ्याकडली रोप दिलीत मी. म्हटलं लाव सगळीकडे, रोज पाणी घाल. तसा दादू खूप काळजी घेतो बरं का झाडांची. Thanks आबा, तुमच्यामुळे माझ्या अवतीभोवती हिरवळ तयार होते. तुम्ही या ना आत. बरं, बघा जरी दादूने काय काम केलं आहे ते. तसं तर त्याच्या कामाव्यतिरिक्त तो कधीच कोणात इन्व्हॉल्व व्हायचा नाही. पण आबासोबत चार शब्द जास्त बोलायची इच्छा झाली. त्याच्या आयुष्यासोबत त्याच्या पुसले पुसला गेलेला मायेचा आपुलकीचा ओलावा जाणवला त्यांच्या शब्दामध्ये. कदाचित ओलाव्याचा मोह त्याच्या त्या धीर गंभीर स्वभावावरती भारी पडला. नक्की ना? म्हणजे तुला उशीर तर नाही होणार ना? माझा स्वभावच असा आहे बोलका. कुसुम मला नेहमी म्हणते, शब्दांवरती टॅक्स असता तर कर्जबाजारी झाला असतात तुम्ही. आबांच्या बोलण्यावर तो मंद हसला. वेळ आहे माझ्याकडे, तुम्ही खरंच या आत. श्रीनिवासन त्यांना अगदी आदराने आग्रह करत म्हणाला. वरच्या माळ्यावर बाल्कनीमध्ये सूर्यनमस्कार घालणाऱ्या जुईचं खाली लक्ष गेलं तर आबा या मिस्ट्री मॅनसोबत गप्पा मारत होते. बाल्कनीच्या रेलिंगजवळ येऊन ती बारीक डोळ्यांनी निरीक्षण करू लागली. आज कितीतरी दिवसांनी माधवरावांनी दीक्षितांच्या अंगणात पाय ठेवला. मित्रांची आठवण आल्याशिवाय राहिली नाही. पोर्च भरला. पाळण्यावर बसून दोघंही किती किती वेळ गप्पा मारायचे आणि सोबतीला असायचा दीक्षित वहिनींचा हातचा आलं टाकून घेतलेला कडक फक्कड चहा. गार्डनिंग पासून ते राजकारण, समाजकारण, नाटक, संगीत आणि शिवाय गाठीशी विविध अनुभव, आयुष्याने शिकवलेले धडे, सगळ्या विषयांवर चर्चा असायची दोघांची. तसं बघितलं तर माणूस हा उद्याच्या उमेदीवर जगतो. समोर आयुष्य आहे म्हणून जगतो. पण भूतकाळातल्या सुरेख आठवणी त्याची ही उमेद बांधून ठेवतात.
उद्याचा दिवस जगण्याची नवी ऊर्जा देतात. माणसाची साथ सुटते, हात सुटतात, पण आठवणी मात्र कायम असतात सोबत. अशा रम्य, सुरेख, आंबटगोड क्षणांच्या प्रसंगाच्या धाग्यातून आठवणींची ती उबदार गोडीही विणलेली असते. काही क्षणांची उसनं घेऊन त्या गोडीवर गोधडीवर वरून हळूवार हात फिरवला की ते सारे क्षण जिवंत झाल्यासारखे वाटतात. मित्राच्या आठवणीने केश माधवरावांचे डोळे पाणावले. दादूने छान काम केलं. हो खरंच. बाकी जागा आवडली ना तुला? हो छानच आहे. शांतता आहे इथे अगदी. ऑलमोस्ट सगळेजण मागच्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून राहत आहेत. सगळा जुना शेजार. आता प्रत्येकाची मुलं मोठी झाली. आपापल्या कामात व्यस्त झालीत. पण आम्ही उरले सुरले ज्येष्ठ नागरिक रोज भेटतो. भेटीगाठी होतात. हव्यात रे, भेटीगाठी व्हायला हव्यात रे. माणसं जोडलेली राहतात त्याने, असं आता आबा त्याला सांगतात. मला कामानिमित्त भटकायला जाय जायचं जावंच लागायचं. पण आमची कुसुम जी आहे ना, ती नंतर आनंद घेऊन म्हणजेच माझ्या मुलांना घेऊन इथेच राहिली. शिक्षणासाठी एका ठिकाणी थांबण्याची गरज होती. तसंही वडिलोपार्जित घर होतं ते. थोडीफार दगडा दगडारुची केली आणि काही वर्षांपूर्वी रिनोव्हेशन केलं. माझा मुलगा सी ए आहे आणि माझी सून त्रिवेणी ती सुद्धा सी ए आहे. त्याची स्वतःची फर्म आहे. सध्या तिच्या माहेरी लग्न होतं म्हणून बडोद्याला गेले आहेत ते दोघंही. आज येतील. अच्छा. एरवी कामाशिवाय कुणाच्याच एवढा गप्पा मारत नाही मी. आणि तो कुणाच्या गप्पा ऐकूनही घ्यायचा नाही. पण माधवरावांचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं अगदी मनापासून. जुईचं अजूनही वरून निरीक्षण सुरू होतं. जेवणाचं कसं काय? स्वयंपाक तू करतोस का डब्बा लावला आहे? स्वयंपाकी हवी असेल तर आमच्या इथे असलेल्या वसूला विचारतो. ती देईल करून दोन वेळा जेवण. आबाचं असं आपुलकीने विचारणं त्याच्या मनात स्पर्शून गेलं. सध्या तरी मीच करतोय. गरज वाटली तर नक्की सांगेल हां तुम्हाला. Thank you. स्वयंपाक वगैरे कराय करता यायचा नाही तरीही त्याला थाप लागली. बरं चल येतो मी. खूप वेळ घेतला तुझा, पण छान वाटलं तुला भेटून, असं आबा आता त्याच्याकडे पाहून म्हणतात. मलाही खूप छान वाटलं आबा. खूप दिवसांनी कुणाशी तरी अशी इतकं मोठं मराठी बोलले.
त्या दिवशी तुझं सामान शिफ्ट करायला जी माणसं आलेली आणि ते सामानही जरा. त्याला माधवरावांच्या बोलण्याचा रोख कळाला. अच्छा ते व्हय. ॲक्च्युली ती माणसं माझ्या टीममधलीच होती. कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट्स होते आणि काही डेटा पण आहे डिव्हायसेसमध्ये. म्हणून आबांनी एवढं ऑब्झर्व्ह केलं असेल याची श्रीनिवासनला कल्पना नव्हती. पण तरीही त्याने तात्काळ उत्तर दिलं. अच्छा, म्हणजे धाडसच जोरात राबवायचं आहे वाटते सरकारला. आबा हसून म्हणाले. श्रीनिवासन म्हणतो असंच काहीसं समजा. त्यानेही हसून उत्तर दिलं. त्याचा निरोप घेऊन आबा आता त्याला बाय म्हणून आतमध्ये आले. जुई अजूनही वरच्या वरून त्या दोघांकडे पाहत होती. आबा पण अगदी जुनी ओळख असल्यासारखं बोलत होते त्याच्यासोबत आणि हा सुद्धा काही कमी नव्हता. एवढं स्माईल देत आहे जसा काही नात्यातला आमच्या. पण हा तमिळ आणि आबा मराठी, ही दोघं इंग्रजीत बोलत आहेत का? भाषेची अडचण कशी नाही आली? इथून तर वाटतंय मराठीत बोलत आहेत दोघं. जुई विचार करत होती. आबांना बाय म्हणून तो जायला वळला तेव्हा त्याचं लक्ष वर उभ्या असलेल्या जुईकडे गेलं. त्याच्यासोबत पुन्हा नजरानजर झाली तसं तिने यावेळी पटकन नजर दुसरीकडे वळवली. नो नो, आज दुसऱ्यांदा झालं हे, जुई म्हणते. इथून पुढे बघायचं नाही याच्याकडे. तिने मात्र मनातल्या मनात डोक्यावर हात ठेवून मा हात मागे घेतला. शी, याच्या चक्करमध्ये माझा योगा राहिला. आज वेळ झाली होती कॉलेजची म्हणून योगा मॅट गुंडाळली आणि ती खाली आली. अहो, आज एवढा उशीर मॉर्निंग वॉकला? दोन वेळा चहा गरम करून शेवटी आटला तो. आबांना मॉर्निंग वॉकवरून आल्या आल्या चहा लागला लागायचा म्हणून माई त्यावेळी चहा तयार करून ठेवायच्या. आबा म्हणतात, अगं त्या श्रीनिवासनसोबत बोलत होतो. एवढ्या गप्पा मारल्या मारल्यात की तमिळ येतं तुम्हाला? एका दिवसात शिकलात? तमिळमध्ये नाही, मराठीत बोलत होतो आम्ही. मराठी येते त्याला? माईंना आश्चर्य वाटलं. हो तर, तेही अगदी अस्खलित. शोधूनही चूक सापडणार नाही म्हणजे अगदी बरोबर. अगं बाई, आश्चर्यच आहे. छान आहे हा मुलगा, अगदी सुस्वभावी. आबा काही मिनिटांच्याच भेटीत त्याला छान म्हटले आणि सुस्वभावीसुद्धा म्हटले. सज्जन वगैरे कसं काय ठरवू शकताय तुम्ही? जुई पाण्याचा ग्लास ओठांना लावत म्हणाली. पस्तीस वर्ष निरनिराळ्या लोकांच्या सहवासात काम केलं आहे मी जुई. नाना तऱ्हेची लोकं पाहिलीत. माणसं ओळखता येतात गं एवढ्या अनुभवावरून. आणि एक सांगू का, काही माणसांच्या जवळ जाताच विलक्षण वाईब्स येतात.
म्हणजेच प्रचंड पॉझिटिव्ह एनर्जीचा रिव्हायझर असतात हे लोक, ज्यांच्याशी संवाद साधताना या वलयात गेल्यासारखं वाटतं. तसंच काहीसं जाणवलं याच्यासोबत बोलताना. आणि मला तर आश्चर्यच वाटलं, कुठून हा या सरकारी नोकरीत आला आहे. दिसायला देखणा आहे, साऊथचा हिरो शोभतो अगदी. त्यांच्या बोलण्यात जुईने नाक मुरडलं. अहो त्याच्या पॉझिटिव्ह एनर्जीचं सोडा. चौथा चहा करण्यासाठी मला माझी एनर्जी नाही वाया घालवायची. हां, हा घ्या चहा. माईंनी चहाचा कप हातात दिला. त्यालाही चहाचं निमंत्रण दिलंय मी आपल्याकडे. ते नसतं दिलं तर नवलच. बरं, त्याचं कुटुंब वगैरे? म्हणजे एकटाच राहायला आला इथे? माईंनी त्यांच्यासाठीच चहाचा कप उचलत विचारलं. जुईला खरं तर उशीर होत होता, पण मिस्ट्री मॅनविषयी ऐकायचं होतं म्हणूनच ती तिथेच घुटमळली. त्याच्या घरचे जबलापूरला राहतात. बाकी लग्न वगैरे व्हायचं आहे. याआधीच महाराष्ट्रात राहिलो आहे म्हणून घरीच स्वयंपाक करतो सध्या. मी म्हणालो गरज असेल तर सांग, आमची वसू येईल स्वयंपाक करून द्यायला. आबा एवढं सगळं बोललात तुम्ही त्याच्यासोबत? नशीब तुम्हा तुझ्या आबांनी त्याची जन्मवेळ जन्मस्थान नाही विचारलं. पण वसूला नाही आवडणार त्याच्या घरी काम करायला. माई चहा करता करता म्हणाल्या. जुई अजूनही, का गं, मुलगा चांगला भला आहे. तसं नाही हो, हा एकटाच आहे ना, वसूला एंटरमेंट एंटरटेनमेंट नसेल त्याच्या घरी. कुणाच्या बातम्या ऐकणार आणि ऐकून आलेल्या बातम्या कुणाला सांगणार? माई म्हणाल्या. तसं दोघेही हसले त्यांच्या बोलण्यावरती. बरं जुई, तुला कॉलेजला नाही का जायचे आज? घड्याळात पाहिलं का? जा तयार हो. आणि आज योगा बराच वेळ चालला तुझा. हो ते माई ॲक्च्युली आता माईंना काय सांगणार की योगासनाने लक्ष समोर गेलं आणि मग योगाच करायचा राहून गेला. त्रिवेणी आणि आनंदचा फोन आला का गं कुसुम? हो आला होता जरा वेळापूर्वी. रघु गेलाय घ्यायला, पोहोचतील अर्ध्या तासात. जुई रेडी होऊन बाहेर आली. उशीर झाला होता म्हणून पोह्याचे चमचे बकाबका तोंडात कोंबत होती. माई ओरडल्याही तिला. तेवढ्यात गाडीचा हॉर्न वाजला. त्रिवेणी आणि आनंद आले होते. त्रिवेणीने घरात पाऊल ठेवल्या ठेवल्या जुई तिच्या गळ्यात पडली. अगं थांब जरा, फ्रेश होऊ दे तिला. कशी झाली बडोदा ट्रीप? मस्त झाली माई, आणि thank you, तुमच्यामुळे यावेळी दोन दिवस जास्त राहायला मिळालं मला. परिस्थिती अजब आहे आबा आपल्या घरातली. एरवी सुनेने माहेरहून लवकर यावं म्हणून सासू तगादा कर लावते आणि इथे तर उलटंच आहे. हिच्या माहेरी हा सुद्धा एक चर्चेचा विषय होता.
सामानाच्या ट्रॉली बॅग एका बाजूला लावत आनंदी आनंद आणि त्रिवेणी आणि माईने एकीकडे आळीपाळीने पाहत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर आबा हसले. उगाचच काही बोलू नका. आणि मी राहिलेली घरी. पण तुमची तर काम झाली ना? आबा एक दिवस म्हणून घरी थांबले नव्हते हे लग्न झाल्यावर. तिथे जाऊनसुद्धा यांचा बिझनेसच पाहिला यांनी. सोड गं, तू कुठे लक्ष देते त्याच्या बोलण्याचं. ए तू एन्जॉय केलास ना माहेरपण, मग झालं. बाकी जुई मॅडम काय म्हणतो अभ्यास? जुई जाऊन बाबांच्या म्हणजेच आनंदच्या बाजूला बसली. त्याने तिला जवळ घेतलं. छान सुरू आहे. वजन वाढून आलात बाबा तुम्ही आठवड्याभरात. माहेरवाशीण आई नाही तुम्ही होतात असं वाटतंय. अगं काय तो जेवणाचा आग्रह विचारूच नको. माई, समोरच्या बंगल्या बंगल्याचं दार उघडं उघडं दिसतंय. मोहन भाऊजी आलेत का? त्रिवेणी कुतूहलाने विचारलं. छे गं, तो कसला येतोय. भाड्याने दिलाय बंगला. आणि तो कुणाला कसा याचं वृत्तांत तुझे आबा ऐकवतील तुला. तुम्ही दोघं बसा, मी आणते तुमच्यासाठी. मग आबांनी शॉर्टमध्ये त्या मिस्ट्री मॅनची हिस्ट्री सांगितली. तर त्यांची जी काही चर्चा झाली ती सगळी चर्चा आता आबांनी त्रिवेणीला आणि आनंदला सांगितली.